बघा आपली अशी झालेली आहे भाजी, छानपैकी मस्त झालेली आहे. कशी वाटते तुम्हाला बघा, तुम्ही करून पहा. छान अशी भाजी झालेली आहे, मस्त आपली हिरवीगार. चला तर आपण सुरुवात करूया. नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत ते पहा. हरभऱ्याच्या पाल्याची गरगट्टा भाजी करणार आहोत. इथे मी हरभऱ्याचा जो ओला पाला असतो तो वाळून घेतलेला आहे. साधारणतः 2-3 भाज्या होतील अशा मी वाळून घेतलेला आहे. ज्या वेळेला सीझन असतं ना त्यावेळेला हा पाला घेऊन वाळवून ठेवायचा आपला. तर इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, इथे लसूण घेतलेला आहे, इथे शेंगदाणे घेतलेले आहे, इथे मिरची घेतलेली आहे, इथे डाळ घेतलेलं आहे, पंढरपूर डाळ घेतलेली आहे थोडीशी आपली. आणि इथे मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत, छान असे लालसर भाजून झालेले आहेत. याचा आपण कूट करणार आहोत आता मिक्सरमध्ये. ते आपण मिरची आणि लसूण वाटून घेणार आहोत मिक्सरला. इथे मी शेंगदाण्याचं कूट मिक्सरला करून घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाण्याचा कूट. तर आता मिरची लसूण करूया आपण. इथे आपण कढई तापायला ठेवली होती. 1 ते 1.5 चमचा तेल टाकतोय आपण. तेल आपल्या आवडीनुसार कितीही टाकू शकतो. आणि ह्याच्यामध्ये आता आपण जिरे मोहरी टाकणार आहोत आपण. आता जिरे मोहरी चांगली कडकड होऊ द्यायची, तेल चांगलं तापू द्यायचं. जिरे मोहरी चांगली म्हणजे फोडणीला तडका आला पाहिजे. त्यानंतर हे आपण मिरची लसूण आपण हे मिक्सरमधनं करून घेतलेलं आहे, हे टाकले आपण आता ह्याच्यात. छानसं भाजून घ्यायचं आहे बघा, हे चांगला खमंग वास येईपर्यंत. आणि ह्या वाटणामध्ये मी पंढरपूर डाळ एवढी एवढी टाकली आहे वाटणामध्ये, ती अशी तेलामध्ये तळले ना छान खरपूस लागते, भाजी खाताना छान लागते ती. आता आपण ह्याच्यामध्ये चांगलं असं हे करून घ्यायचं, लालसर भाजून घ्यायचं. इथे आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. इथं छानसं परतून घ्यायचं अजून. आणि तुम्हाला ह्या भाजीमध्ये अख्खे शेंगदाणे टाकायचे असेल, जसं गरगट्यामध्ये आपण अख्खे शेंगदाणे टाकतो, तर ह्याच्यामध्ये पण आपण थोडे अख्खे शेंगदाणे टाकणार आहोत. छानपैकी आपलं लालसर भाजून झालेलं आहे बघा.
आपलं भाजून झालेलं आहे, आता ह्याच्यात पाणी टाकणार आहे. इथे बघा आपण अजून पाणी टाकलेलं आहे. आता हे आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. इथे बघा आपलं छानपैकी उकळलेलं आहे. ह्यात आपण हा हरभऱ्याचा पाला टाकणार आहोत. आता ह्याला हरभऱ्याच्या पालाला ह्या आदनामध्ये ना जरा 5 मिनटं शिजू द्यायचं. आणि मी कुठल्याही गरगट्यामध्ये ना धने मसाला टाकत असते, कारण हे ऑप्शनल आहे. तुम्हाला वाटलं तर टाकू शकता, नाही आवडलं तरी नाही टाकू शकता, तसं काय नाही. आता हे जरा 5 मिनटं शिजू द्यायचं. आणि हळदसुद्धा ऑप्शनल आहे, काही जणांना हळद नाही लागत, काही जणांना मी गरगट्यामध्ये हळद टाकतच असते, छान म्हणजे त्याची चव पण छान येते. आता हे आपण 5 मिनटं शिजून देणार आहोत. हे आपण 5 मिनटं झालेलं आहे आणि छान असं उकळलेलं पण आहे. इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे थोडं, त्यात थोडंसं आपण असं जर बेसन पीठ नुसतं टाकलं ना तर त्याच्या गाठी होतात, त्यामुळं मग मी काय करते असंच पीठ असं घोळून मग टाकते. इथे बघा आपण हे घोळलेलं पीठ ह्याच्यात टाकलेलं आहे. आता हे घट्ट झालेलं आहे थोडं, जसा पाला तो पण असा फुगलेला आहे बऱ्यापैकी. आता ह्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत, खूपच घट्ट झालेलं आहे. ते बघा आपण ह्याच्यात ना पाणी टाकणार आहोत. 5 ते 7 मिनटं आपण ह्याला शिजू देणार आहोत, कारण आता आपण डाळीच्या पिठाचं घोळून टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता हे परत 7 मिनटं आपण शिजून देणार आहोत. याच्यात थांब. आता ह्यामध्ये आपण अख्खे शेंगदाणे टाकले, तसे पंढरपूर डाळी पण टाकायच्या, कारण ना हे जेवताना ना छान लागतात बघा डाळी. आता मी परत हे ना शिजवायला ठेवणार आहे छानपैकी. इथे बघा आपली हरभऱ्याच्या पाल्याची गरगट्टा भाजी तयार झालेली आहे आणि खूप छान लागते बघा, ही चविष्ट असते आणि हरभऱ्याच्या पाल्याचा वास पण असा सुगंध येतो बघा. आणि कशी झाली आहे ते मला सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. आणि ही भाजी आपण भाकरीबरोबर पण खाऊ शकतो, चपातीबरोबर पण खाऊ शकतो, इतकी सुंदर लागते. खेडेगावामध्ये पण ही अशी भाजी खूप बनवतात, अगदी वर्ष वर्ष ते पाला वाळवतात आणि वर्षातनं कितीतरी वेळा भाजी करतात, तो पाला काही खराब होत नाही, वाळून असं भरून ठेवतात. तर अशी ही भाजी आहे बघा आपली.